खाकी वर्दीतला भला माणूस विरंगुळा म्हणून कुटुंबासोबत माळेगाव खंडोबाचे दर्शन घेऊन केला आनंद व्यक्त. सध्याच्या धावपळीच्या वेगात सर्व कामे थोडे बाजूला सारून व कामावर असून काम करणं, तेही संपूर्ण जिल्ह्याचा बंदोबस्त व शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी रात्रंदिवस एक करण्याचं काम सध्या नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब हे माळेगाव इथे खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी कुटुंबासोबत आले होते. त्यांनी आपल्या दोन मुलांना माळेगाव येथील विविध प्रकारची खेळणी, झुले, घोडे या सर्व बाबी आपल्या दोन मुलांना दाखवून सोबत त्यांच्या सोबत आई वडील पत्नी सुद्धा होत्या. मुलांना घोड्यावर बसून रपेट करणे व विविध खेळणे दाखवणं हे काम करत कामावर असून सुद्धा थोडे काम बाजूला सारून कुटुंबासोबत रमणे व विरंगुळा करणे यालाच म्हणतात बंदोबस्त. सर्व यंत्रणा सज्ज ठेवून खंडोबाचं दर्शन घेणं व आपलं कामही करणं असा दुग्ध शर्करा योग घडून आला. त्यांनी माळेगाव फिरून विविध देखावे आपल्या कुटुंबाला दाखवून कुटुंबाला पण सोबत घेऊन आनंद व्यक्त केला. कारण खाकी वर्दी म्हणजे तो आपलाच माणूस असतो, पण काही जण हा मोठा माणूस आहे असे पण मानतात. परंतु पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे हे सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या अडचणी सोडवण्यासाठी काम करतात, हे विशेष. म्हणून जनतेमध्ये एकच चर्चा होती, एवढा मोठा माणूस कुटुंबासोबत थोडा वेळ रमतो, तेही शासकीय काम करत म्हणजे बंदोबस्तावर नियंत्रण ठेवून, हे विशेष. या प्रसंगी माळेगाव यात्रेत त्यांनी दैनिक जनतेचे मत माझे मत या वृत्तपत्राचे सोशल मीडियाशी संवाद साधला.
तर तुम्ही आज माळेगावच्या यात्रेमध्ये फेरफटका मारला सह कुटुंब, अ, कशी वाटली यात्रा तुम्हाला?
अ, श्री खंडोबा देवस्थानाची ही जी माळेगावची यात्रा आहे ही अनेक वर्षापासून अ, श्रद्धेचं महत्त्वाचं स्थान आहे. लाखो लोक इथे येतात, श्रद्धाळू येतात आणि त्यांना त्या <clears throat> देवाच्या दर्शनासोबतच संस्कृतीचं दर्शन आणि अनेक उद्योग व्यवसायाच्या लोकांना इथे संधी मिळते. अतिशय चांगल्या आनंदाच्या वातावरणात आणि शांततेच्या वातावरणात इथे श्रद्धाळू भेट देतात. इथे घोडे बाजार, गाढव बाजार आणि इतर सगळ्या अ, श्वानांचं प्रदर्शन होतं आणि त्यामधून शेतकऱ्यांना अ, नवीन नवीन जाती अ, आणि अ, त्यांचे बीज यांचं हे तर जिल्हा परिषदद्वारे इथे शेतकऱ्यांसाठी प्रदर्शनं भरवली जातात. म्हणजेच आपण माळेगावची यात्रा ही ज्ञान, श्रद्धा आणि उद्योग याचा एक चांगला मिलाफ असून यामध्ये <clears throat> अनेक भाविक इथे येत आहेत आणि ते अ, त्याचा उपयोग घेत आहेत. अ, माझ्या पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि आनंदात ही यात्रेचा आनंद घ्यावा, शांततेचा आनंद घ्यावा असे सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.